नांदुरघाट येथील घटनेवर मराठा योद्धा मनोज मनोजरांगे पाटलांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली घरचे बांधव ॲडमिट येत त्यांना खूप मार आहे म्हणजे हाताला तलवारीचा मार आहे आई बहिणींवरती सुद्धा तिथं खूप अत्याचारच झाला कारण मराठ्यांचे मतं लागतात मराठ्यांचे नेते प्रचाराला लागतात मराठ्यांच्या मतावर मोठंही मत व्हावं वाटतं वा पण गोरगरीबवर अन्य हे प्रत्येक वर्षी असंच आहे हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे स्वतःचं संकट गेलं की वरती मुलगा काढायचं जवळ संकट नाही संकट अंगावरती त्या टायमाला चपला सकट पाया पडायचं हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतोय नुसतं मराठाच नाही आहे हे सगळ्यांवरतीच असतं पहिल्यापासूनच हे मी तरी सांगत होतो की हे होणार आहे हे होणार आहे बघू बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय आष्टीपाटोद्यात काय झालं आहे बीडमध्ये काय झालं आहे माजलगावला काय झालंय परळीमध्ये काय होतं आहे केजमध्ये आंबेजोगात काय होतं आहे उभा महाराष्ट्र बघतो आणि हो द्या त्याला नावीला त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा मोठं व्हायचं मराठ्यांच्या जीवावर पण मराठ्यांचे जीवा जीव घ्यायचे मराठी जीव द्यायला तयारीत घ्या जीव शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय शेवटी मराठी मताला घ्यायचे मोठं व्हायचं पक्षात कोणच्या राहायचं अजयदादांच्या राहायचं शरद पवारांच्या राहायचं परत शिवसेनेत पण राहायचं भाजपमध्ये पण राहायचं मराठ्यांची मदत घ्यायची मराठीची जात संपवायची हा खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणार आहे मराठींची नेत्याची ते कारण जातच संपायला लागली काय किंमत आहे तुम्हाला तुम्हाला काय किंमत राहणार आहे दे। उद्या जातच जर संपली तर मराठींच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत राहणार झाडून घ्यायला लागत ला बघू महाराष्ट्र बघतोय उभा हो द्या आता शंभर एक चुका शेवटी नावी लाजून अशांतताच करायची त्यांना त्याला काय नावी मला सुद्धा धमक्यात बघून घेऊ कचाटे ती मारून टाकू भाऊ हो तुम्ही काय वय केलं मला तुमच्याकडे असतील मग करून तर बघा समोरून या फक् आता नावी विलाजे तुम्हाला जर आता भावनाच बदलायची अशांतताच पसरायची त्याला मराठ्यांचा काय विलाज त्याला काय आहे मला बिडात नाही होणार मी तर आता रोज येणार आहे आता तर रोज येणार आहे त्यांचे एक ध्यानात नाही ते दोघं करायला लावतात बहीण भाऊ खालच्या कार्यकर्त्या याला पोस्ट टाकायला होते मरून टाकू याला याला खलास करणार आम्ही मला त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे टी व्ही नाईनला बी ते बी त्याला बी फिरायचं म्हणजे मला त्यालाही फिरायचं आहे मी कधी म्हणलो पंकजा दाईल फिरू देऊ नका कधी म्हणलो उलट मी आपणच चा नावले मी सांगितलेलं आहे त्यावेळेस हे बरोबर नाही प्रत्येकाला अधिकार आहे असं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला पण तुम्ही ज्या वे ज्या वेळेस विरोध केला उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला आधी नाही आणि तुम्हाला एकदा म्हणून नाही पंकजा याला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा एकदा बी नाही पण हे आम्हाला माहिती हे वेळ निघून गेली की असं होणार तुम्ही जो कोण म्हणतो ना त्याच्या मारू दे मारणार मारून टाकणार आहेत मला अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी पण माग हाटायला तयार नाही मला बिडात नाही होऊ देणार तुम्ही तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचं आहे तुमच्याकडे बी लोक आहेत ना तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहेत तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर एवढं एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठा बी तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचं तुमच्या नेत्याला मुंबईत आहे तुमच्याही नेत्याला पुण्यात संभाजीनगरला आहे मला बिळात नाही उद्यानं ना हे धमक्या टाकायला लागलेत काय आता बहीण भाऊ संकट गेल्यावर हे खे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही लागले खूप करा फेडायला मराठीचा असा याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय व्यासपीठावर बसायला जागा नव्हती किंवा अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा आणि हा रे मराठ्यांच्या नेत्याची मी नाही आठत मी नाही आठत मरायला भेद नाही मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे मराठा माझं रक्षण करायला मग मराठा समाज खंबीर आहे राज्यातला माझं रक्षण करतोय मराठा समाज गरज नाही मला कोणा संरक्षणाची हां खंबीर आहे माझा बघू किती दिवसांत आज त्या लेकराची तडफड व्हायला लागली वर कसं काय एस पी साहेब त्यांची तीन हिस्थाची नोंद नाहीत कसं काय गुन्हा दाखल करत नाहीत गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना कान ने का आण नाही चाललंय निवडणुका झाल्या की हे असं करणार निवडणुका आली की लय गरज आहे परत मराठीच संपवणार याचसाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागलेत का आमदार वारे रे आमदार बघा मराठीत जात संपले की तुम्ही संपला तुम्हाला तुम झाडूनच घ्यायला लागत तिथं वाशाने इथून मागे बी तुमच्या कानफडाला रिवाले लावलेल्या आहेत वासावं जरा असला शाने तर मला शांतता नाही करायची बघणार आहे तर आम्ही किती दिवस सहन होतोय हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्ते हाताने मराठीवर हल्ले घडून आणतात जवळ सहन्याला येतं त्यावर करतील मराठीसह आहो उभा महाराष्ट्र बघतो सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे काय काय व्हायला लागले प्रचंड खतखत निर्माण झाली मराठ्यात बघा काय करायचं दोघं बहीण भाऊ ठरवतील आमचा नावेला लाजे